नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मेथी आणि शेंगदाण्याची गावरान पद्धतीने रस्सा भाजी. त्यासाठी मी इथे एक बाउलमध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत, हिरवीगार कोथिंबीर, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. तर मेथीची भाजीसुद्धा आपल्याला शेंगदाण्याच्या वाटणामध्ये टाकायची आहे. त्यासाठी मी इथे मेथी घेतलेली आहे. एक गड्डी मेथीची घेऊन छान अशी स्वच्छ आधी निसून घेतलेली आहे. अगदी आपल्याला मेथीच्या भाजीचे शेंडे शेंडे घ्यायचे आहेत, जरड काड्या घ्यायच्या नाहीत. आत्ता ही मेथी आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्याला असलेली माती आणि छोटे छोटे खडे असतात ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहेत. छान अशी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आत्ता ही भाजी आपल्याला अर्धवट चिरून घ्यायची आहे. ओबडधोबड, जास्त बारीक व्हायला नको. तर तुम्ही बघू शकता छान अशी भाजी ओबडधोबड चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, लालसर डाग पडेपर्यंत, जळायला नको. त्यानंतर कढईमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. जी आपण ओबडधोबड चिरून घेतलेली मेथीची भाजी होती ती भाजी आपल्याला आता कढईमध्ये शिजवून घ्यायची आहे. छान अशी नरम शिजेपर्यंत आपल्याला परतत राहायची आहे. आता मी ह्यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे. अगदी जास्त मिनिटं नाही ठेवायचं आहे, भाजी बुडाला करपू शकते. तर 2 मिनिटं झाकण ठेवल्यानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी छान अशी नरम होईल. तुम्ही बघू शकता 2 मिनिटांनंतर भाजी छान नरम झालेली आहे. आता ही भाजी मी दुसऱ्या एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहे. त्याचबरोबर जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते त्याची मी साल काढून घेतलेली आहे. आत्ता मी याचं छान फाईन पेस्टसुद्धा बनवलेलं आहे. आत्ता आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. 2 ते 3 पळ्या तेल टाकल्यानंतर आपल्याला जिरं मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. जिरं मोहरी फुलल्यानंतर जे मी तुम्हाला हिरवी मिरची आणि लसूण जिरं दाखवलं होतं त्याची आपण पेस्ट काढून घेतलेली आहे. ही पेस्ट आपल्याला या तेलामध्ये छान अशी 2 ते 3 मिनिटं परतायची आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. छान असं हा गोळा परतल्यानंतर हिरव्या मिरचीचा जो आपण वाटण काढलं होतं तो परतल्यानंतर मेथीची भाजीसुद्धा ॲड केलेली आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा हळद घातलेली आहे. आपल्याला या भाजीसाठी जास्त साहित्य लागत नाही, तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. जे शेंगदाण्याचं वाटण केलेलं होतं ते सुद्धा आता आपल्या यामध्ये मिक्स करायचं आहे.
शेंगदाण्याचं जे आपण पेस्ट बनवतो ते आपल्याला बारीक पेस्ट बनवायचं आहे. आत्ता मी यामध्ये 2 ग्लास पाणी टाकणार आहे. आपल्याला ही भाजी कितपत पातळ हवी आहे. ही भाजी जास्त पातळही असायला नको आणि जास्त घट्टही असायला नको. मी यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून छान असं आता मिक्स करून घेणार आहे. थोडंसं पाणी आणखी टाकणार आहे. ही भाजी आपण पोळीसोबत, भाकरीसोबत तर खूपच छान लागते, भातासोबत अशा पद्धतीने खाऊ शकतो आपापल्या आवडीनुसार. तुम्ही बघू शकता आणखी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आत्ता आपल्याला ही भाजी 7 ते 8 मिनटं शिजवू द्यायची आहे. त्याचबरोबर मीठसुद्धा टाकलेलं आहे चवीनुसार. छान असं मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. 7 ते 8 मिनटं शिजल्यानंतर आपल्याला या भाजीवर झाकण नाही ठेवायचं आहे. जर आपण झाकण ठेवलं तर वर जाईल भाजी, म्हणजे उतू जाईल. तर तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनिटांनंतर छान अशी भाजीला उकळी आलेली आहे. अशी भाजी नक्की करून बघा, अगदी कमी साहित्यामध्ये. आणि आता मेथीसुद्धा छान अशी हिरवीगार चविष्ट मार्केटला आपल्याला अवेलेबल आहे आणि मेथीचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहे. तर अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा की कशी वाटली ही तुम्हाला भाजीची रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत एन्जॉय करा आणि स्वतःची काळजी घ्या. Take care. तुम्हा सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.